नमस्कार, आस्वाद आपले पणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मस्तपैकी ढाबा स्टाईल पनीरची भाजी बनवणार आहोत. खूप टेस्टी लागते आपली ही पनीरची भाजी, म्हणजेच पनीर टिक्का बनवणार आहोत. आणि बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये बनवू शकतो. पनीरची भाजी म्हटलं तर मुलांना वगैरे तर फारच आवडते. मस्त अशी रोटीबरोबर, गरम गरम रोटीबरोबर आपली पनीरची भाजी खूपच टेस्टी लागते. तर आता ही आपली भाजी कशी बनवायची ते बघूयात. तर भाजी बनवण्यासाठी इथे मी कांदा घेतलेला आहे, अर्धा कांदा घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यासाठी आपल्या लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 7-8 काजू घेतलेले आहेत, 10-12 काजू घेतलेले आहेत आणि इथे टोमॅटो घेतलेला आहे एक. तर हे सर्व जे आहे ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे पनीरसुद्धा घेतलेलं आहे, तर पनीर आपलं घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण जे मसाले कांदा टोमॅटो वगैरे घेतलेला आहे तो भाजून घेऊयात. तर इथे कढई तापत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये सर्व आपलं जे टोमॅटो, काजू, लसूण वगैरे आहे ते भाजून घ्यायचं आहे. आपण हे आधी भाजून घेतलं ना की छान टेस्ट येते आपल्या भाजीला, मस्त असा फ्लेवर येतो त्याचासुद्धा. तर थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. ही जी आपली पनीरची भाजी आहे ना ती आपण ज्या पद्धतीने मी दाखवेन त्या पद्धतीने बनवून खूपच टेस्टी लागते. म्हणजे कधी कोण पाहुणे वगैरे येणार असतील, काही सण वगैरे असेल, अशा वेळी आपण बनवू शकतो. तर इथे आपण मस्तपैकी असा कांदा टोमॅटो जो आपला आहे तो आता चांगला भाजून घेतलेला आहे. तर आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ थंड करून. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे, थोडंसं पाणीसुद्धा घातलेलं आहे. त्यानंतर इथे दूध घेतलेलं आहे, अर्धी वाटी इतकं दूध घेतलेलं आहे. आणि इथे सुहानाचं मिक्स मसाला घेतला आहे पनीर टिक्काचा, तर तो मसाला आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने बनवताना हा थोडा मसाला घालायचा, म्हणजे आपल्या भाजीला एकदम भारी टेस्ट येते. तर आपला मसाला जो आहे तो दुधामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आणि इथे आपण मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर पनीर जे आहे ना ते सुद्धा मी फ्राय करून घेतलेलं आहे. फ्राय करून घेतलं की खूप छान लागतं ते खायला. तर इथे आता कढई तापत ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल घालून घेतलं. तेल गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये हिंग घालायचं आहे. हिंग घातल्यानंतर आहे ना गॅस पूर्ण स्लो करायची आहे गॅसची फ्लेम, आणि लाल तिखट घालायचे. जो मसाला आहे आपला तो अजिबात करपू द्यायचा नाही आहे. आणि त्यानंतर आपली जी ग्रेव्ही आहे ना ती लगेच घालून घ्यायची, म्हणजे आपला मसाला करपणार नाही. तेलात मिक्स करून घेतला की लगेच आपली ग्रेव्ही घालून घ्यायची, म्हणजे त्याने आपल्या भाजीला छान असा कलर येतो मसाल्याचा. तर इथे चांगलं मिक्स करून घेतलेले आहे ग्रेव्ही. तेव्हा अशा पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आणि जे आपलं मिक्सरचं भांडं आहे ते थोडं धुवून घ्यायचं आहे आणि त्याच्यातलं पाणी जे आहे ते आपल्याला या ग्रेव्हीमध्ये घालून घ्यायचं आहे, कारण आपल्या तिला चांगलं शिजवून घ्यायचं आहे ग्रेव्हीला.
तर आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे चांगलं. तर आपण जे मसाला मिक्स करून ठेवलेला आहे ना दुधामध्ये, तो सुद्धा आपल्याला आत्ताच घालून घ्यायचा आहे. म्हणजे आपला मसाला आणि जी ग्रेव्ही आहे ना ती चांगली शिजली जाईल. तर आपण तो मसालासुद्धा घालून घेतलेला आहे. तिखट जर तुम्हाला पाहिजे असेल अजून तर तुम्ही अजूनसुद्धा घालू शकता. तर इथं मिक्स केल्यानंतर अजून पाणी घालून घेतलेलं आहे थोडं आणि आता व्यवस्थित मिक्स करून आपल्याला झाकण ठेवून ग्रेव्ही आपली चांगली शिजवून घ्यायची 3-4 मिनटं. तर आता आपण 3 मिनटं झालेली आहेत आणि स्लो गॅसवरती ग्रेव्ही ठेवली होती. तर बघा मस्त अशी ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. छान असं तिला तेल सुटलं, याचा अर्थ आपली ही ग्रेव्ही छान अशी तयार झालेली आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये आपले जे पनीर क्यूब आहेत ते घालून घेऊयात. आणि मी ना एका बाजूला कांदा, टोमॅटो आणि सिमला मिरचीसुद्धा फ्राय करून घेतलेली होती. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर घालू शकता, नाही तर नुसतं पनीरसुद्धा घालू शकता. तर ते सुद्धा मी फ्राय करून घेतलं होतं, तर ते सुद्धा घालून घ्या. खूप छान लागतं खायला पनीरच्या भाजीमध्ये हे कांदा, टोमॅटो, सिमला मिरची वगैरे छान टेस्ट येते त्यालासुद्धा. तर चांगलं आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. आणि आपल्या त्या मसाल्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ असतं, त्यामुळे मीठ आपल्याला याच्यामध्ये घालताना आपल्याला अंदाजानेच घालून घ्यायचं आहे. तर आपण इथे आता थोडंसं मीठ घालून घेतलेले आहे आणि मी किंचित अशी साखरसुद्धा घालून घेतलेली आहे. किंचित असं गोडसरसुद्धा खूप छान लागतं. वरून थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि झाकण ठेवून आपल्याला 2 मिनटं तिला वाफवून घ्यायचं आहे, उकळी काढून घ्यायची आहे. तर आता आपण झाकण ठेवून घेऊयात आणि मस्त अशी आपली भाजी बघा तयार झालेली आहे. 2 मिनटांनी आपण चेक करून बघूयात. तर बघा छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे आणि खरंच खूप टेस्टी लागते. गरम गरम नानसोबत, चपातीसोबत किंवा रोटीसोबत मैद्याच्या खूप टेस्टी लागते आपली ही भाजी. तर भाजी आपली आता तयार झालेली आहे. तर वरून आता आपण काय घालायचं आहे, कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथीचा जो फ्लेवर येतो भाजीला तो खूपच भारी लागतो. तर इथे जी कसुरी मेथी आहे मी थोडीशी तव्यावरती गरम करून घेतली होती आणि गरम करून घेतल्यानंतर अगदी सहजपणे ते क्रश होते. तर इथे कसुरी मेथीसुद्धा घालून घेतलेली आहे. तर बघा छान असं आपला झटपट पनीर टिक्का मसाला तयार झालेला आहे. तुम्ही या पद्धतीने आपला हा पनीर टिक्का मसाला करून बघा, खूपच छान लागतो. मुलांना तर फारच आवडतं अशा पद्धतीने. तर तुम्हाला आजची ही आपली पनीर टिक्काची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.